नमस्कार मैत्रिणींनो, तर रोज वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंबर 1, आळूच्या वड्या करताना पाने स्वच्छ धुवून पुसून घ्या. त्याला पीठ लावताना आधी तेल लावा, यामुळे वड्या जास्त कुरकुरीत होतात. नंबर 2, कोणत्याही प्रकारचे थेपले किंवा पराठे बनवताना त्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालावा, म्हणजे पराठे थेपले मस्त खुसखुशीत होतात. नंबर 3, पनीर आणल्यावर आपण फ्रीजमध्ये ठेवतो, त्यामुळे पनीर कडक होते. ते पनीर मऊ बनवण्यासाठी एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात पनीर बुडवून ठेवा किंवा मायक्रोवेव्ह असेल तर 1 मिनिट गरम करा, लगेच पनीर सॉफ्ट होते. नंबर 4, जेव्हा कोणतीही भाजी तिखट झाली असेल किंवा खारट झाली असेल तर बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घाला आणि कोथिंबीर घाला, यामुळे भाजीचा खारटपणा कमी होतो. नंबर 5, मेंदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे मस्त छान कुरकुरीत होतात. नंबर 6, डोसा एकदम क्रिस्पी होण्यासाठी तांदूळ भिजवताना त्यामध्ये 1 चमचा साबुदाणा किंवा पोहे घालावे आणि चवीला छान लागावा म्हणून 1 चमचा हरभऱ्याची डाळ भिजत घालावी, यामुळे डोसे मस्त खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. नंबर 7, मेथीची भाजी बनवताना स्वच्छ धुवून लगेच करावी, जास्त वेळ पाण्यात ठेवली की भाजी कडू लागते. नंबर 8, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्ये पाण्यात भिजत घाला, यामुळे कडधान्ये लवकर शिजतात आणि गॅसची देखील बचत होते. नंबर 9, वरण चविष्ट बनवण्यासाठी ठेचलेला लसूण जास्त घालावा आणि फोडणी दिली की लगेच झाकण ठेवावे, यामुळे फोडणीचा वास वरणाला लागतो, त्यामुळे वरण चविष्ट होते. नंबर 10, काळ्या मसाल्याचे वाटण बनवताना कांदा खोबरे थोडे थंड झाल्यावरच वाटून घ्या, नाहीतर भाजी कडवट होते. नंबर 11, दही लावण्यासाठी विरजण नसेल तर कोमट दुधात हिरवी मिरची घालून रात्रभर ठेवा, सकाळी दही तयार होईल. नंबर 12, दूध किंवा खीर जळाली असेल तर त्यात खायची 2 ते 3 पाने त्यात टाकून जरा गरम केल्यास जळकट वास निघून जातो. नंबर 13, भरपूर हिरव्या मिरच्या कापल्यास किंवा वाटल्यास हातांची जळजळ होते, अशावेळी चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास होणारी जळजळ थांबते. नंबर 14, भजी किंवा वडे तळताना नॉनस्टिक कढईऐवजी लोखंडी कढई वापरावी. नंबर 15, लोणी काढताना चमचाभर साखर घालून फेटल्यास लोणी जास्त निघते. नंबर 16, लाल भोपळा, खरबूज, कलिंगड यांच्या बिया उन्हात वाळवून नंतर त्या सोलून साठवून ठेवाव्यात. कोणत्याही पदार्थ असो गार्निशिंग करण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
नंबर 17, मूग, मटकी, हरभरे वगैरे कडधान्यांना भुंगे किडे लागू नये म्हणून कडधान्यांना एरंडाचं तेल लावून ठेवावे, म्हणजे कडधान्यांना भुंगे वगैरे लागत नाही. नंबर 18, हिरव्या पालेभाज्या नेहमी लोखंडी कढईमध्येच बनवा, यामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात लोह मिळते. नंबर 19, चिक्की बनवताना कढईत आधी तूप घालावे, मग गूळ घाला, यामुळे चिक्कीला चकाकी छान येते आणि चिक्की चिटकत नाही. नंबर 20, लाल मिरची दळायला देण्याआधी मिरचीला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, म्हणजे लाल मिरचीचा रंग कायम टिकून राहतो. नंबर 21, ढोकळा करताना मिश्रण फेटत असताना त्यामध्ये 1 चमचा तेल घालावे, त्यामुळे ढोकळा खाताना जास्त कोरडा लागत नाही आणि स्पंजी ढोकळा तयार होतो. नंबर 22, इडली चविष्ट आणि स्पंजी होण्यासाठी डाळ आणि तांदळाचे प्रमाण 1:3 या प्रमाणात घ्यावे. नंबर 23, कोणताही मसाले भात किंवा पुलाव बनवताना अर्धा तास आधी तांदूळ भिजवून ठेवले तर भात मस्त मोकळा होतो. नंबर 24, इडली चविष्ट आणि स्पॉन्जी होण्यासाठी डाळ तांदूळ रात्रभर भिजवून सकाळी वाटावे आणि संध्याकाळी इडल्या बनवाव्यात, यामुळे पीठ छान फुगले जाते. किंवा तुम्हाला लगेच इडल्या बनवायच्या असतील तर डाळ तांदूळ वाटताना गरम पाणी वापरावे, यामुळे मिश्रणात दमटपणा येतो आणि पीठ लवकर फुगले जाते. नंबर 25, दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी चविष्ट होते. नंबर 26, कचोरीचे सारण बनवताना बेसन पीठ भाजूनच घालावे, म्हणजे सारण खमंग लागते. नंबर 27, कारले चिरून अर्धा लिंबू आणि मीठ लावून अर्धा तास ठेवा, त्यानंतर भाजी करावी, यामुळे कारल्याचा कडूपणा निघून जातो. नंबर 28, घरामध्ये चिंचेची गोड चटणी करून फ्रीजमध्ये स्टोअर करा, म्हणजे ढोकळा समोसे खाताना पटकन घेता येते. त्यात थोडीशी बडीशेप आणि धने घालावे, यामुळे चटणी अप्रतिम लागते. नंबर 29, अंडी उकडताना पाण्यात 1 चमचा मीठ टाकले तर अंडी पाण्यात फुटत नाही आणि छान शिजली जातात. नंबर 30, भेंडीची भाजी करताना त्यामध्ये टोमॅटो बारीक चिरून घातला तर भेंडीची भाजी चिकट होणार नाही आणि भाजी चविष्ट बनेल. नंबर 31, कुकर लावताना त्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस किंवा लिंबाचा छोटा तुकडा घातला म्हणजे कुकर काळा पडणार नाही. नंबर 32, कोणत्याही डाळी किंवा कडधान्य शिजवताना त्यामध्ये थोडे मीठ, 1 चमचा तेल आणि हळद टाकली की कडधान्य छान मऊसर शिजतात. नंबर 33, भजी करताना बेसन पिठासोबत थोडे तांदळाचे पीठ घालून भजी केली तर छान कुरकुरीत होतात. नंबर 34, पुरी किंवा भजी तळताना तेलात मीठ घातल्यास भजी किंवा पुरी कमी तेल शोषतात. नंबर 35, कांदा पूर्ण परतल्यानंतर त्यात टोमॅटो टाकावा, कारण जेव्हा कांद्यात टोमॅटो पडतो तेव्हा टोमॅटोच्या पाण्याने कांद्याचे परतणं थांबतं, त्यामुळे कांदा कच्चा राहू शकतो. नंबर 36, मसालेदार पदार्थांची करी घट्ट करण्यासाठी त्यात पांढऱ्या तिळाची पेस्टचा वापर करावा. नंबर 37. आले जास्त दिवस टिकवण्यासाठी स्वच्छ धुवून पुसून मगच फ्रीजमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते आणि पटकन चिरता किंवा किसता येते. नंबर 38. फुलकोबी बनवताना त्यामध्ये बारीकशा अळ्या असतात, त्यासाठी तो गरम पाण्यात मीठ टाकून धुवावा. नंबर 39. बेसन पोळी, धिरडे, डोसा बनवताना कांदा चिरून घालण्याऐवजी किसून घालावा. पदार्थ अतिशय कुरकुरीत आणि स्वादिष्ट होतो. नंबर 40. लोण्यात थोडेसे केशर मिसळून दररोज रात्री ओठांवर लावल्यास ओठ गुलाबी होतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.